नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे दहा वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर झोपायची तयारी करायची.
गुड नाईट आहे सगळ्यांना, गुड इव्हनिंग.
आता कुठं झोप राहिलो आपण? तर मित्रांनो, Shivam आणि Anvi लवकर झोपले आज, दमलेच हे सकाळी खेळून, तसंच दुपारी झोपले नाही वाटतं. तर आत्ता ते झोपी गेले आणि आता आम्ही बनवतोय आंब्याचा रस. तर दोन बदाम आंबे आणले होते, तर त्याचा रस बनवतोय. हापूस आंबे आणायला पाहिजे होते रसासाठी, तर आम्ही आता बदाम आंब्याचा रस बनवतोय. तर आंबा हा थोडा कच्चाच आहे, कारण एवढा पिकलेला नाही आहे. तर चांगला होतो का नाही काय माहिती. तर आचारी बनवणार आहे आता आंब्याचा रस. तर आंबा खाते. आणि मित्रांनो मित्रांनो तुम्हाला एक्सरसाइजचे काही साहित्य मी फ्लिपकार्ट करू फ्लिपकार्टवरून ऑर्डर केले, ते तुम्हाला दाखवतो. चला, तर पहिल्यांदा आपल्याला भेटले टमी ट्रिमर. तर एक टमी ट्रिमर भेटले आणि हे आपल्याला भेटले पुशअप मारायचे, पुलं पुलं आणि पुशअप मारायचं. तर जोर काढण्यासाठी आणले. तर प्लास्टिकचं आहे, एवढं खास नाही आहे, तर प्लास्टिक आहे पूर्ण. मला पहिल्यांदा वाटलं हे लोखंडाचं असेल, पण लोखंडाचं नाही, हे प्लास्टिकचं दिले. तर खूप हलके आहे, एवढी भारी क्वालिटी नाही आहे, पण बरं आहे नसल्यापेक्षा, तर छान आहे. तर हे दोन आयटम झाले आपले. आणि तिसरा आयटम आपला आहे खेचायचा हा. तर याचा यूज कसा करायचा ते अजून मला माहिती नाही, तर हे बघावं लागेल. हे पण थोडं चांगलं आहे, हे रबर आहे याच्यात, तर बघू शकता तुम्ही रबर आहे आणि खेचण्यासाठी आपल्याला इथे दिलेले आहे. आणि चौथा आयटम आपला इकडे बघा, तर हे चाक आहे, चाक फिरवण्यासाठी भेटतोय. तर असं फिरू शकता आपण. तर कसं एक्सरसाइज करायची त्याची माहिती, A B wheel A body, इथं बघू शकता बॉडी. तर इथं एक्सरसाइज करायचं माहिती दिली आहे. एंड ऑफ मुवमेंट, तर मिडल पोझिशन आणि ही स्टार्टिंग पोझिशन. तर स्टार्टिंग पोझिशन अशी आहे, तर स्टार्टिंग पोझिशन आपल्याला अशी करायची आहे, तर या पद्धतीने. तर मित्रांनो, इथं फरचीवर हे खूप जोरात पडलं जातं, तर पडण्याची भीती असते. तर इथं बघू शकता. तर याने काय काय प्रॉब्लेम दूर होतात तेव्हा स्लिम बॉडी होते, ट्रिम होते, टोन्स होतात, ॲडोमिनल होतात, वेस्ट आर्म बॅक शोल्डर्स. तर एवढे साहित्य आपल्याला भेटले. मित्रांनो, इथं झाले वाटोळं, इथं गेलं सांडून सगळं.
झाकण लावून नाही दिलं मला नीट, आलीच मध्येच काहीतरी बडबड करायला. नीट झाकण लावला नसतं उडालं.
तर इथं झालं आहे सगळं वाटोळं वाटोळं.
इकडं मी सगळं चालू करते होतं. म्हणजे माझं लक्ष त्याच्यातून इकडं
तर मित्रांनो बळजबरी आंबरस करायला लावला, तर आंबरस काय ध्यानावर झालं नाही आहे.
आंबा रसाचं ते तर नाही, मी बरोबर करत होती बाहेर झोपून.
तर आंबरस ध्यानावर झालेलं नाही आज, मरू द्या जाऊ द्या, आता खाऊ कसा तरी.
गरज नाही ना पण मध्ये मध्ये दुश्मनाची काय ना काच लावले आणि काय
तर चालू आहे आता स्वयंपाक, जेवण वगैरे करायचं बाकी आहे माझं अजून. दहा वाजले. तर कामावरून आज थोडं उशीर झाला यायला, साडेआठ वाजले. तर येता येता नऊ वाजले. आंघोळ वगैरे केली आज मस्त थंड फ्रेश पाण्याने. तर आज खूप गारठं होतं, तर म्हणजे आज जास्त उन्हात फिरलो नाही. आज ऑर्डर पण खूप कमी होत्या, त्यामुळे उन्हात जास्त फिरलो नाही. आणि संध्याकाळी पण आता खूप थंड पाणी लागलं आता. तर म्हणजे पण जर उन्हात फिरलो ना तर असं जाणवतसुद्धा नाही का थंड पाणी, एकदम मस्त फ्रेश वाटतं. आणि आता थंड पाण्याने आंघोळ केली तर आता सर्दी जा सर्दी होण्यासारखं वाटतं आहे मला थोडंसं. तर आता पाणी पितो, ते थंड पाणी पण पिलो नाही अजून मी, तर पाणी वगैरे पितो थंड थोडंसं. आणि मग आपलं जेवण वगैरे करणार आणि हा रस झाला चांगला तर खाऊ. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात, पाणी पिणी पितो. तर आज बनवलं आहे बेसन भाकरी. इथं बेसन आहे, इथं चपात्या आहे. तर रस येतो आहे आपला तिकडून. तर रात्रीचे दहा दहा झाले.
कोणत्या आंब्याचा काय कोणत्या आंब्याचा रस होत राहतो काय?
तर मित्रांनो सर्व साहित्य आवरायचं बाकी आहे. तर फायनली आपला रस आला आहे. तर थोडा जास्त डार्क नाही कारण आंबा कच्चा होता. बघू आता कसं लागतो ते. तर मित्रांनो जेवण करतो आता. तर Shivam Anvi इकडे झोपले दोघं पण. तर आता मी जेवण करतो, ते जेवण न करताच झोपले दोघं. तर जेवण करून घेतो मित्रांनो, भेटतो तुम्हाला दोन मिनिटात. तर मित्रांनो जेवण झाले. तर आंबरस चांगला झाला होता, मस्त झाला होता, भारी झाला होता एकदम मस्त. तर जेवण वगैरे टाकाटक झाले. आता झोपायची तयारी करायची. तर मॅच चालू होती वाटतं मुंबई इंडियन्सच्या आज, ती बघायची होती. बघतो आता थोडी असली चालू तर. तर साडेदहा वाजले. Shivam Anvi इथे झोपले आता, साडेदहा वाजले. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.